श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त आकर्षक फुलांची सजावट. वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपन्न होत असून त्यानिमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. जिप्सी, डीजी, सूर्यफूल, गुलाब, रेड गुलाब, पांढरा गुलाब, पिंक गुलाब, पिवळा गुलाब, जरबरा, ऑर्किड, जिनियम, तगर, गुलछडी, कामिनी, तुक्स, गोंडा, लाल पिवळा, बिजली, अस्टर, शेवंती, पासली, काडी, गिलाडो, डिरशणा इत्यादी सुमारे साडेतीन ते चार टन फुलांचा आणि एक टन ऊसाचा वापर करण्यात आलाय. श्रींचा गाभारा, विठ्ठल सभामंडप, श्री संत नामदेव महाराज पायरी, उत्तरद्वार, व्ही I P gate, Solkhambi Rukmini सभामंडप, मिरवणूक रथ या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे. याकरता सुमारे शंभर स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले असून सदरची सजावट पुणे येथील भाविक भारत भुजबळ यांनी सेवाभावी तत्वावर मोफत करून दिली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, PANDHARPUR.